सगळ्यांची डिमांड होती की सिल्लोड तालुक्यामध्ये आपला सह्याद्री मेन्स फॅशन हब पाहिजे. मित्रांनो, सगळ्यांच्या डिमांडवरती फायनली सिल्लोड तालुक्यामध्ये आपलं चालू होतंय सह्याद्री मेन्स फॅशन हब. मित्रांनो, तसंच आपल्या शॉपची जानेवारीमध्ये ओपनिंग होणार आहे, पण कस्टमरच्या डिमांडवरती आपण आपलं शॉप आताच चालू करतोय बारा ऑक्टोबरला सकाळी ठीक दहा वाजता. आणि मित्रांनो, आपलं शॉप चालू होतोय म्हणजे ऑफर नाही असा विषयच नाही. आपण सिल्लोड तालुक्यातली सगळ्यात मोठी ऑफर देतोय. डायरेक्ट प्रत्येक शर्टावरती फुल डिस्काउंट, इतकं डिस्काउंट की तुम्ही डायरेक्ट शॉक होऊन जाशाल. त्यासाठी तुम्हाला व्हिजिट करायचंय आपल्या सह्याद्री मेन्स फॅशन हबला बारा ऑक्टोबरला ठीक दहा वाजता. आपल्या शॉपचा ऍड्रेस आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकाजवळ, बस स्टँड रोड, गणेश हॉस्पिटलच्या समोरच मित्रांनो आपलं शॉप आहे. आपण एकदम भव्य दिव्य पंडाल सुद्धा उभा केलेला आहे. शॉपचं आपण फर्निचरचं काम सुद्धा होल्ड केलेलं आहे. शॉपचं फर्निचरचं काम नंतर असणार आहे. कस्टमरसाठी दिवाळीसाठी आपण शॉप आपला आताच चालू करतोय, त्याच्यामुळे दिवाळी धमाकेदार ऑफरचा नक्की फायदा घ्या. तुम्हाला सांगतो शपथ सिल्लोडकर, तुमचा एकदम फायदा होणार आहे. मार्केट तोड ऑफर आणलेली आहे, प्लस आपण शर्ट आणि पॅन्टच्या खरेदीवरती एक गिफ्ट पण देणार आहे. त्याच्यामुळे ऑफरचा नक्की फायदा घ्या. शॉप चालू होतंय बारा ऑक्टोबरला ठीक दहा वाजता.